दोन भाऊ एकत्र आले. खूप लोकांची अपेक्षा होती की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. आता कोणाचे भाऊ, कोण एकत्र आलं, कशासाठी आलं, त्यांचं टार्गेट काय, हा त्यांचा व्यक्तिगत विषय. बऱ्याच जणांचे पोटसूळ उठणं, मला असं वाटतं त्यांच्या मनातली जी एक अराजकीय खदखद आहे, म्हणजे सगळं आपल्याला मिळालं पाहिजे, आपणच मालक असलं पाहिजे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपलाच बोलबाला पाहिजे, इतरांना संधी मिळाली नाही पाहिजे, ही जी वृत्ती आहे ही मुळात फार भयानक आहे. Raj Thackeray, Uddhav Thackeray हे जर एकत्र येत असतील तर त्यांचे जे कार्यकर्ते आहे किती दिवस म्हणजे उपाशी संघर्ष करतील, सत्तेत त्यांनाही बसायचं असेल ना. कार्यकर्ते कशाच्या जीवावर त्यांच्यासोबत राहतील, का कार्यकर्ते टिकून राहतील, त्यांना काहीतरी राजकीय महत्वाकांक्षा आहे की नाही? मुद्दा महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रातला कुठलाही राजकीय पक्ष, एखादं संघटन ज्यावेळेस उभं केलं जातं ते मोठं होत असतं. कार्यकर्ते स्वतःचा जीव की प्राण ओतून ते सगळं उभं करतात आणि ज्यावेळेस खरी लढाईची गरज असते तोपर्यंत तुम्ही सगळे पद भोगून बसलेले असता, सगळ्या महत्वाच्या जबाबदाऱ्या पार पडलेल्या असता आणि ज्यावेळेस पक्ष संघटनेला तुमची गरज असते त्यावेळेस तुम्ही हात वर करून त्यांना सोडून निघून जाता. याला काय म्हणतात हो? याला स्वार्थीपणा म्हणतात की म्हणजे चांगले वाईट शब्द कदाचित माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत असतील. जशी विभागानुसार भाषा बदलते तसे विभागानुसार शाब्दिक टोले सुद्धा एकदम जबरे असतात. पण दुःख या गोष्टीचं वाटतं, जे आज केंद्रात राज्यात सत्तेत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे ते दुसऱ्याचा पक्ष फोडू शकतात, ते दुसऱ्याचे कार्यकर्ते पळू शकता, संघटन मोडीत काढू शकता, नाव बदनाम करू शकता किंवा विरोधकांचं राजकीय वस्त्रहरण करू शकता, पण ते फक्त अधिकार सत्ताधाऱ्यांना आहेत, त्या एक दोन पक्षांना, तीन पक्षांना. पण त्यांचं जर कोणी वस्त्रहरण करत असेल, त्यांना जर कोणी चॅलेंज करत असेल किंवा त्यांना सत्तेपासून बाहेर लोटण्यासाठी जे कोणी प्रामाणिकपणे चांगला प्रयत्न करत असतील त्यावेळेस मात्र यांच्या पोटात इतका मोठा पीळ पडतो, त्यांना दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहवत नाही. अर्थात मुंबई महानगरपालिकेसाठी Raj Thackeray, Uddhav Thackeray एकत्र आले, राजकारणासाठी आले. कुणाचीही अनैसर्गिक युती होऊ शकते, तर नैसर्गिक युती का झाली नाही पाहिजे? माझ्या मते हा महत्वाचा मुद्दा आहे. जर Uddhav Thackeray, Raj Thackeray एवढ्या वर्षाचा संघर्ष, कौटुंबिक जवळीकता असताना सुद्धा संघर्ष करत राहिले आणि ते एकत्र आले, ते राज्याच्याच हितासाठी काहीतरी करतील ना, ते देशहितासाठीच काहीतरी करतील ना, लोकांच्याच हितासाठी काहीतरी करतील ना. पण अशी का भीती आहे सत्ताधाऱ्यांना की हे सगळे जुमलेबाजी करून त्या ठिकाणी सत्ता मिळवतील किंवा आहे महानगर मुंबई महापालिकेत म्हणजे उद्धव ठाकरेंची पूर्वीची सत्ता तेच कायम राखतील. मराठी माणसाला जाऊन विचारा बरं, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही जाती धर्माचा माणूस पहिल्यांदा असं म्हणतो, लक्षात घ्या, की महाराष्ट्रात काय झालं आम्हाला माहित नाही, मुंबईत किंवा दिल्लीत काय झालं आम्हाला माहित नाही, परंतु मुंबई कोणाच्या ताब्यात द्यायची, कुणाच्या ताब्यात असली पाहिजे, मुंबईचे सूत्र कोण व्यवस्थित चालू शकतं, याची ज्या वेळेस चर्चा होते त्यावेळेस मुंबईकरांची दखल घेतली जाते आणि खास करून ठाकरेंची दखल घेतली जाते. कितीही अडचणी येऊ द्या, संकट येऊ द्या, पैशाचा किती वारेमाप उपयोग होऊ द्या, वाटप होऊ द्या, परंतु जनतेच्या मनामध्ये जी अढळ स्थान कधी उद्धव ठाकरेंनी निर्माण केलं, कधी राज ठाकरेंनी निर्माण केलं. राज ठाकरेचे कार्यकर्ते त्यांच्यापासून दूर गेले, उद्धव ठाकरेंचे तर रोज जात आहेत. हा जरी प्रवास खरा असला तरी जो प्रवास महत्वाचा आहे तो विसरून चालणारच नाही ना. म्हणजे मी जे सुरुवातीला काही शब्दांना स्पर्श केला होता की जर या महाराष्ट्राचा इतिहास बदलायचा असेल तर चांगली लोक समाजकारणात, राजकारणात आली पाहिजेत. दोन भाऊ एकत्र आले म्हणून जर सत्ताधारी भाजपचा पोटसूळ उठत असेल तर ही जातीवादी मानसिकता आहे आणि ते काय लपवायची भाजप सुद्धा म्हणजे सांगायची पण गरज नाही, त्यांना ते करावंच लागतं. जेनेटिक जे गोष्टी आहेत ती त्या फॉलोच केल्या जातील. पण एक माणूस म्हणून मला काय म्हणायचं आहे की ज्या तुमच्या एकंदरीत घडामोडीला किंवा ह्याला जर काहीच महत्व नसेल आणि सगळ्यांनाच तुम्हाला तुमच्या कळपात ओढायचं असेल तर मग तुम्ही दुसऱ्यांना पक्षात घेतलेलं चालेल, मग दोन भाऊ एकत्र आलेलं का चालणार नाही? स्वार्थी भावना, स्वार्थी वृत्ती तुमच्यापाशीच का, तुमच्यातच का? म्हणजे हा किती शुद्ध खोटारडेपणा आहे आणि हा विचार करण्यासारखा खोटारडेपणा आहे. त्याचं एक उदाहरण सांगतो. आंदेकर नावाची पुण्यामध्ये एक गँग आहे आणि त्यांचं जे काही टोळी युद्ध आहे, म्हणजे सख्या आत्यांनी किंवा त्यांच्या लोकांनी अर्थात भावाला संपवलं, भावाच्या लोकांनी त्याच बहीण म्हणणाऱ्या किंवा आत्या असणाऱ्या तिच्या मुलाला संपवलं. हा सगळा संघर्ष पुण्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्याच आंदेकरांच्या घरामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तिकीट दिलं जाणार आहे. तर ज्या आंदेकरला आता ज्या महिलेने किंवा त्यांच्या लोकांनी संपवलं ती महिला म्हणते, म्हणजे अजित पवारांकडे त्यांनी म्हणजे त्या चिन्हावर लढतात किंवा त्या पक्षाचे नगरसेवक होते म्हणून, म्हणजे वनराज आंदेकरांबद्दल बोलतोय मी. तर वनराज आंदेकरांना ज्यांनी संपवलं त्या मारेकऱ्यांची जी महिला आहे ती म्हणते आता त्याच आंदेकरांच्या कुटुंबात जर कोणी कोणाला तिकीट दिलं तर मी म्हणे आत्मदहन करेल. लक्षात घ्या, मी अचानक हे वेगळं उदाहरण का देतोय, पण ज्यावेळेस हीच महिला राष्ट्रवादीचं तिकीट देऊ नये म्हणून ऑब्जेक्शन घेते त्यावेळेस हीच महिला शिंदे गटाकडं स्वतः नगरसेवक पदासाठी तिकीट मागते. म्हणजे इथं त्यांचा मूळ हेतू काय आहे? तिकीट मिळालं पाहिजे तो स्वार्थाचा. मग मला सांगा, एवढे भयानक घटना घडून सुद्धा ह्या लोकांना त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांचं त्यांचं हित साध्य करायचं. मी त्या भानगडीत किंवा त्या ह्याच्यात पडत नाही, पण इकडं दोन भाऊ एकत्र आले, एकत्र येणार आहे किंवा मुंबई जिंकणार आणि महापौर मराठी माणूसच होणार आणि तो ठाकरेंचाच होणार असं त्यांनी ज्यावेळेस ठणकावून सांगितलं त्याच वेळेस अजून एक गोष्ट घडली महाराष्ट्रामध्ये की भाजपच्या एकदम आग लागली सगळ्या प्रवक्त्यांना किंवा त्यांच्या शब्दांना आणि तुटून पडले, म्हणे काही फरक नाही पडत. मग घाबरताय कशाला? देशात तुमची सत्ता आहे, केंद्रात तुमची सत्ता आहे, तुम्ही जनतेला अजूनही भाषणातून याच्यातून वेड्यात काढून तुमचाही स्वार्थ साध्य करू शकताच की. यांच्या युतीला किंवा यांच्या एकत्र येण्याला तुमचा काय त्या ठिकाणी विरोध आहे? मला एवढंच सांगायचंय, ना Raj Thackeray दूधखुळे आहेत ना Uddhav Thackeray, परिपक्व राजकारणी आहेत आणि त्यांचा एक ब्रँड आहे, त्यांची सध्या ताकद असो किंवा नसो. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, जर ही परिस्थिती असेल बुवा कदाचित, तर मग जर कोणी एकत्र आले तर तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे? या देशाने प्रत्येकाला सन्मान जगण्याची, राहण्याची, बोलण्याची सगळ्यांची मुभा दिलेली असताना निर्बंध प्रत्येक गोष्टीवर जर तुम्ही लादणार असाल तर ते मात्र चूक आहे. हे मला निदर्शनास आणून द्यायचं होतं किंवा द्यायचंय.
आणि सगळ्यात हाईट गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ते साध्य करता येत नसेल, तुम्ही त्याच्यावर विश्वासाने काही करू शकत, कारण सत्ताधाऱ्यांना विश्वास नाही, दुसरे मोठे झाले तर ह्यांना सहन होत नाही. मी मगाशी पण म्हणालो की यांची वृत्तीच नाही दुसऱ्याला समजून घ्यायची, सहन करायची. म्हणजे याचा अर्थ आहे ते कुणाच्या तरी ताटाखालचं मांजर आहे, त्यांनी सांगेल तसंच हालचाल होते. हे जर असेल तर ते दुर्दैवी आहे, हेच मला याच्यामध्ये सांगायचं आहे. दोन भाऊ एकत्र आले म्हणून कुणाला मिरच्या झोमण्यापेक्षा दोन भाऊ एकत्र येऊन मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जर लढणार असतील, कुणालाही त्रास न देता, तर मला असं वाटतं ते त्यांचा प्लस पॉईंट असू शकतो. आता काय आहे ते जनता जनार्दन ठरवेल. जय शिवराय.